आणि आता वळूयात रत्नागिरीकडे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रात्रीपासूनच पावसाची धुवाधार अशी बॅटिंग पाहायला मिळतेय. आज देखील रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. तर हवामान खात्यानं हा रेड अलर्ट दिलेला आहे आणि रात्रीपासून किनारपट्टी भागात वेगानं वारेही वाहत आहेत. ताशी 40 ते 45 किलोमीटर वेगानं हे वारे वाहत आहेत. पावसाची जोरदार बरसात होतीये, त्यामुळे जिल्ह्यातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. त्यात जगबुडी आणि कोदवली नदीनंही इशारा पातळी ओलांडली आहे. रत्नागिरीच्या भाटे समुद्र किनाऱ्यावरनं याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
रत्नागिरी जिल्ह्याला गेले 4 दिवस मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलेला आहे. रात्रभर देखील मुसळधार पाऊस संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू होता. आज देखील रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि समुद्रकिनारी देखील वेगवान वारे वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या आहोत ते भाटे समुद्रकिनारी आहोत आणि या ठिकाणची स्थिती पाहतोय. वेगवान वारे वाहत आहे, जवळपास 40 ते 45 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे आपण गेल्या 24 तासाचा जर विचार केला तर गेल्या 24 तासामध्ये संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 1021 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. म्हणजे सरासरी जवळपास 113.54 मिलीमीटर पाऊस हा संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पडलेला आहे आणि सर्वाधिक पाऊस हा लांजा तालुक्यामध्ये पडलेला आहे. लांजा तालुक्यामध्ये जवळपास 139.60 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्या खालोखाल गुहागरमध्ये 133.80 मिलीमीटर तर चिपळूणमध्ये 128.33 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. तर खेडमध्ये 107, त्याचप्रमाणे संगमेश्वरमध्ये 129, तसेच रत्नागिरीमध्ये 99 मिलीमीटर पावसाची नोंद जी आहे ती झालेली आहे. आज देखील संपूर्ण दिवसभर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे वेगवान वारे वाहतील अशी देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी सावधानता आणि सुरक्षितता बाळगावी असं आवाहन देखील जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. Rakesh Gudekar, NDTV Marathi, Ratnagiri.